नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला लाईब करा आणि बेल ऐकन प्रेस करा धन्यवाद तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला काय सांगू तुला ಎರ್ನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ತುಲ ಬಗತಾ ಬಗತಾ ಗಣರಾಯ ಆನಂದ ವಾಟೆ ಮಲ ಮ ಸಾಗುಲಾ ದರ್ ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ पूजा केली मी नेमाने वाट पाहिली प्रेमाने पूजा केली मी नेमाने वाट पाहिली प्रेमाने वाट पाहिली प्रेमाने वाट पाहिली प्रेमाने जगात तू जा गा जा असाच गाजू दे जगात तू जागा असाच गाजू दे ದರ್ಶನ ದರ್ಶನದೇ, ದರ್ಶನದೇ, ದರ್ ದರ್ಶನ ದೇ ಏಕದಾ ದರ್ನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ತುಲಾ ಉಕಡಿಚ ಮೋದಕ ಬಹೂ ಕೇ ಆವಡಿ ತುಲಾ ಉಕಡಿಚ ಮೋದಕ ಬಹೂ ಕಲೆ ಮೀ ಆವೇ ಬಹೂ तुझा गाजा वाजा असाच गाजू दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे गजानना तुझी किर्ती लंबोदर छना मूर्ती गजन तुझी कीरती लंबोधर छना मूर्ती एकदंता तू जे रे भक्त गुण गाण गाती एकदात तू जे रे भक्त गुणगान गाती जगत तुझा गाजा वाजा असाच गाजू दे जगत तुझा गाजा वाजा असाच गाजू दे एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे ಎಕಾ ದರ್ ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ತುಲ ಬಗತಾ ಬಗತ ಗಣರೇ ಮುಲ್ಲ ಏನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇಕದ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇಕದ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ ದರ್ಶನ ದೇ